नमस्कार, जराही मिक्सरचा वापर न करता आज आपण आमरस करणार आहोत. आता आमरस करण्यासाठी कोणता आंबा निवडावा? हा आमरस करून ठेवला की फ्रीजमध्ये छान आठ दिवस असा टिकला जातो, अजिबात तो काळा देखील पडत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्या चवीमध्ये देखील फरक पडत नाही. चला तर वेळ न घालवता ट्रिक्ससह झटपट असा हा आमरस तयार करायला घेऊयात. भांड्यामध्ये आंबे बुडेल इतपत पाणी आणि त्यामध्ये थोडेसे मीठ घालून अर्धा तासासाठी आपण पाण्यामध्ये आंबे हे ठेवून घेणार आहोत. आंबे हे उष्ण असतात आणि अशा प्रकारे पाण्यामध्ये ते ठेवल्यामुळे आंब्याची उष्णता देखील कमी होते आणि आंब्याला जो चीक असतो ना तो देखील पूर्णपणे निघाला जातो. तर ह्या ठिकाणी मी आमरस करण्यासाठी हापूस आंब्याचा वापर केलेला आहे. तुम्ही आमरस करण्यासाठी कोणताही आंबा घेऊ शकता. तर अर्धा तास झाल्यानंतर आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने हे आंबे धुवून घेणार आहोत. मिठाच्या पाण्यामध्ये आंबे ठेवून घेतल्यामुळे आंब्याचा वरील जो चीक असतो ना तो पूर्णपणे निघाला जातो. आता आंब्याचा देठाचा भाग थोडासा काढून आपण स्वच्छ पाण्याने हे आंबे धुवून घेऊयात. आमरस किती करणार आहात ना त्यानुसार आंबे तुम्ही घेऊ शकता. अजिबात मिक्सरचा वापर न करता अशा प्रकारे आपण गाळणीने छानपैकी आमरस करून घेणार आहोत. आंबे स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आता आपण त्याची साल काढून घेऊयात. मिक्सरमध्ये आमरस हा पटकन होतो, परंतु जास्त वेळ राहिला की तो काळा पडतो आणि अशा प्रकारे गाळणीमध्ये तुम्ही आमरस केला की तो अजिबात काळा देखील पडत नाही. ही एक महत्त्वाची टीप आहे. तर आमरस करण्यासाठी अशा प्रकारची गाळण नसेल तर पुरणाच्या चाळणीचा देखील तुम्ही वापर करू शकता. आंब्याची साल पूर्णपणे काढून झाल्यानंतर आपण गाळणीमध्ये अशा प्रकारे हा आंबा छानपैकी चोळून घेऊयात, जेणेकरून आंब्याच्या वरील जो गाभा आहे ना तो पूर्णपणे निघाला जाईल. अशा प्रकारे गाळणीमध्ये आंबा छानपैकी गाळून घेतल्यामुळे आंब्यामध्ये जी केसरं असतात ना ती देखील आमरसात येत नाही, त्यामुळे आमरस चवीला देखील खूप सुंदर असा लागतो. तर अशाच प्रकारे सर्व आंबे चाळणीमध्ये घालून आपण गाळून घेणार आहोत. अशा प्रकारे छानपैकी आपण आंबा हा गाळणीवरती चोळून घेतल्यामुळे कोळीला देखील अजिबात गाभा राहत नाही. चाळणीमध्ये अशा प्रकारे गाळून आमरस करून तो काचेच्या भरणीमध्ये भरून आठ दिवस फ्रीजमध्ये ठेवला की अजिबात तो काळा देखील पडत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे आमरसाची चव देखील बदलत नाही. छान जसा फ्रेश चवीला लागतो ना तसाच तो आमरस चवीला लागतो.
आणि गाळणीमध्ये हा आंबा चोळून घेण्यासाठी जास्त वेळ देखील लागत नाही, पटकन असा चोळला जातो. तर ह्या ठिकाणी पहा, तीन आंब्यांचा अशा प्रकारे मी गाळणीमध्ये घालून पल्प तयार करून घेतलेला आहे. आता पल्प तयार झाल्यानंतर हाच पल्प तुम्ही काचेच्या भरणीमध्ये भरून एक ते दोन महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवला की छान फ्रेश असा हा राहतो. छान दाटसर असा आंब्याचा पल्प तयार झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये चवीप्रमाणे साखर घालून घेणार आहे. आता साखर घालताना आंबा हा कितपत गोड आहे ना त्यानुसार थोडंसं साखरेचं प्रमाण हे कमी जास्त होऊ शकतं. कलर पहा किती सुंदर असा आमरसाला आलेला आहे. आता त्यामध्ये एक छोटी वाटी मी साखर घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. साखरेच्या ऐवजी तुम्ही पिठी साखर ह्यामध्ये घालून घेतली तरीही चालेल. तर आमरस तुम्हाला पातळ हवा असेल ना त्यामध्ये थोडेसे तुम्ही पाणी घातले तरीही चालेल. आता जास्त वेळ तुम्हाला आमरस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचा असेल ना तर अशा प्रकारे एक कोय काढून तुम्ही त्या आमरसामध्ये घालून घेतली की अजिबात आमरस हा काळा देखील पडत नाही. आमरस पातळ करायचा असेल ना त्यामध्ये दूध न घालता पाण्याचा वापर केला की अजिबात आमरस काळा देखील पडत नाही. तुम्हाला आवडत असेल तर त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकली तरी चालेल, परंतु मला ओरिजिनल आंब्याची टेस्ट खूप आमरसामध्ये आवडते, त्यामुळे मी त्यामध्ये अजिबात वेलची पावडर घालून घेतलेली नाही. तर तुम्ही देखील अशा प्रकारे आमरस नक्की करून पहा. धन्यवाद.